नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एका खास घरी घेऊन जाणार आहे आणि ते म्हणजे गोळवशीपासून पंधरा किलोमीटर असलेल्या लांजाला. तिथे माझ्या दादाचं घर आहे आणि तो एक शिक्षक आहे. चला तर मग आपण त्याच्या घरी जाऊयात.
फायदे.
घर जवळ आले आणि घरातून माणसं बोलण्याचा आवाज येतोय. एकदम सरप्राईज असणार आहे, कारण आम्ही न सांगताच आलो आहोत.
तर चला तर मी तुम्हाला आज मी एका अ, घराबद्दल सांगणार आहे आणि ते घर म्हणजे आहे अ, मुरलीधर खानविलकर ह्यांचं आणि तो तो माझा दादा लागतो. एका निसर्गरम्य वातावरणात असं कोकणात एक अ, स्वतःचं घर असावं त्यासाठी हे त्याने घर बांधलेलं आहे. अ, त्याचं मूळ घर आहेच गोळवशीला, पण हे त्याला अ, शाळेपासून वगैरे अंतर जवळ पडतं आणि त्यानिमित्ताने किंवा मुलांची शिक्षण वगैरे ह्या निमित्ताने हे एक सोयीस्कर असं त्याने घर बांधलेलं आहे. तर मी तुम्हाला ते घर दाखवते. घर खूपच सुंदर असं अ, घराची बांधणी केलेली आहे. तर मी तुम्हाला माझ्या व्हिडिओ थ्रू हे घर दाखवण्याचा प्रयत्न करते. तर चला तर मग. आरू आरू तिथे आहे गेटवर,
पण युपीएससीचा म्हणजे त्याच्या जरा मुलाखत घेतली परवा दिवशी, म्हणजे म्हणजे
लवकर ये गेट जवळ.
आम्ही आदल्या दिवशी आम्ही केलं काय केलं.
नाटकाला जाताना जरा बोलणं झालंय काय, म्हटलं अभ्यास पण होणार आहे.
हे घराचं एंट्रन्स आहे, मेन गेट आहे. हे घर सिटीमध्ये आहे, पण तरीही इथे वाघ वगैरे येतो.
तर ही अ, ही आरोही आहे आणि अ, अगं इकडे चालेल, मी एडिट करेन. ही आरोही आहे, ही माझ्या दादाची मुलगी आहे आणि अ, हा पांडा आहे. हे त्यां- त्यांच्याकडे छोटंसं असं मांजर आहे. तर आता आम्ही तुम्हाला पूर्ण घर कसं आहे ते दाखवतो. तर चला वहिनी, दाखवा घर कसं आहे तुमचं. आरोही, आरोही ये. ये ना तिथे पांडा द्या
अरुणला युट्यूबला गेला अरुण.
मग वहिनी, हा एरिया कशासाठी वापरतो आपण?
युट्यूब
आम्ही पूर्ण अंगण आधी दाखव सर्व.
आम्ही
आम्ही पण त्याच्या
हा हा, मग काय झालं?
काही.
गोट्या वैतागला म्हणजे कधी दिदी जाते.
गोट्याला काय काम लावलेलं आहे ना फोटो.
आमचा कट करा, आमचा नको फोटो.
ते येणारच उभे राहिलेले.
हा हा, कट कर कर कट कर, उघडले ना.
हा, तर मग वहिनी सांगा, आता तुम्ही हा जो घराचा एरिया बनवलेला आहे हा कशासाठी अ, वापरता तुम्ही?
चालू आहे.
आता कोण पाहुणे आले की पहिले इथं येतात आणि एंट्री केल्यानंतर पहिले बसतात येऊन.
हा, म्हणजे घराचं एंट्री केल्यानंतर पाहुणे वगैरे इथे बसतात. उन्हाळ्यात वगैरे इथे बसायला?
उन्हाळ्यात आम्ही सगळी अशी बाहेर बसतो. बाहेर बसल्यानंतर जरा फ्रेश वाटतं.
हा, म्हणजे चांगलं वाटतं,
घरामध्ये एकदम आतमध्ये बसण्यापेक्षा बाहेर छान वाटतं.
खूप छान वाटतं. ओके, तर चला मग आपण घराच्या आतमध्ये आता एंटर करत आहोत.
मग
असं वरचं दाखवा, असं मस्त.
वरती आहे ना ते वरच्या बाजूला.
तर हा आहे पूर्ण हॉलचा
येणार यायचे.
हा तिकडचं आहे.
एरिया आणि हा जो हॉल आहे तर ह्याच्यामध्ये एक छोटीशी अशी लायब्ररी बनवलेली आहे. ही सर्व दादाची पुस्तकं आहेत. म्हणजे इथे तुम्ही बघू शकता भारताचे संविधान, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया हे बुक आहे.
आलो ना काही आलो म्हटलं चला बाई घरीच जाऊया.
म्हणजे ही सर्व एका टीचरकडे किंवा एका शिक्षकाकडे जी लायब्ररी असली पाहिजे तशी एक छोटीशी लायब्ररी बनवून ठेवलेली आहे.
तिथे गेलो बाईक बाईक वगैरे काय काय बोललो ते म्हटलं
इथे वरती अशी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा एक मोठा फ्रेम लावलेला आहे.
माझा नको नको सरांचं
तसा असा हा यांचा हॉल आहे. तर आता आपण घराच्या आतमध्ये बघूया की अजून काय काय आहे, म्हणजे कसं स्ट्रक्चर बनवलेलं आहे ह्या घराचं.
सरांचं
तर हे जे आहे हे पूर्वेला यांनी देवाऱ्याचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे पूर्ण.
आता ते आले तर चार पाच तिथे बसणार ते.
हे छोटासा असा देवारा यांनी केलेला आहे. खूप सुंदर असा तुम्हाला देवारा बघायला मिळेल. एंट्रन्स म्हणजे हॉलमधून एंट्री केली की पहिल्यांदा आपल्याला देव देवाचं दर्शन होईल असा हा देवारा बनवलेला. कुठे दुसरीकडे जाऊन राहिलं पाहिजे वगैरे सर्व सुखसुविधा घरामध्ये यांनी केलेल्या आहेत. इथूनच म्हणजे इथून तुम्हाला जर खूप मोठी अशी विंडो बनवलेली आहे जेणेकरून सर्व आपला किचनचा जो पण हे आहे तर तो बाहेर डायरेक्टली जाऊ शकतो. तर गरम वगैरे काय हो होण्याचे चान्सेस इथे खूप कमीच आहेत. आणि हा जो रूम आहे हा स्टोरेज रूम आहे. हे एक कबड बनवलंय जिथे की सर्व स्टोअर म्हणजे आपण नॉर्मली डे टू डे लाईफमध्ये जे पण आपल्याला सामान लागतं ते आपण इथे ठेवतो. त्याच्यानंतर हा एक स्टोरेज रूम आहे. इथे सर्व स्टोअर सामान म्हणजे आपलं जे पण काय आहे ते एक स्टोरेज रूम सारखं ही रूम केलेली आहे. किचनच्या बाजूलाच केलेली आहे ही, त्यामुळे ते खूप मस्त आहे. लगेच आपल्याला लागल्यानंतर इथून वस्तू वापरू शकतात. त्यानंतर आता हा मधला एक पॅसेज आहे खूप मोठा. असं खूप मोठं घरी फंक्शन वगैरे असल्यावरती असा पार्ट यूज होतो पूर्ण आपला आणि तो खूप सुंदर असा बनवलेला आहे. ह्या साईडला ह्या साईडला एक रूम आहे, म्हणजे एक हा बेडरूम आहे ह्या साईडला बनवलेला. त्यानंतर ह्या साईडला पण एक बेडरूम बनवलेला आहे. म्हणजे दोन असे मोठे बेडरूम केलेले आहेत. इथे टॉयलेट बाथरूम त्यांनी बनवलेले आहेत, घराच्या आतमध्येच बनवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला गावाला रात्री बाहेर वगैरे जायला भीती वाटली तर घराच्या आतमध्ये टॉयलेट बाथरूमची सोय केलेली आहे सर्व. आणि त्यानंतर आता आपण घराच्या मागची साईड बघणार आहोत कशी आहे ती. तर घराच्या मागच्या साईडला आता जर आपण बघितलं तर हे सर्व इथे ह्यांनी एक नळ वगैरे कनेक्शन घेऊन ठेवले, म्हणजे सकाळी पाणी वगैरे सर्व यांचं इथे हे होतं, मॅनेज करतात.
कुठंच नाही होता.
त्यानंतर इकडे ह्या साईडला खोप आहे,
आमच्याच आहे.
हम्म.
जे की दादा बोलला इथे आम्ही लाकडं वगैरे सर्व ठेवतो. आणि तुम्ही बघू शकता इथे किती नारळ आहेत, म्हणजे खूप नारळ असे आहेत.
बापरे.
तर घराच्या आजूबाजूला जेवढ्या नारळी लावलेल्या आहेत त्याच्यातूनच हे नारळ त्यांना मिळतात.
हे बघ, हे बघ.
मी आलू दाखवूया चला आता.
त्याच्यामुळे सर्व घरा जी इम्पॉर्टंट झाडं आहेत ती सर्व घराच्या आजूबाजूलाच
बघ.
नाही ते व्हिडिओ करीत होते पण त्यांनी व्हिडिओ
आहे. आणि या खोपीमध्ये पण एक टॉयलेट त्यांनी बनवलेलं आहे, म्हणजे कुणाला जर बाहेर जायची गरज पडली किंवा खूप लोकं आली तर दोन टॉयलेट अशी सोय केलेली आहे.
बाईक
तर ही खोप आहे. आणि आता आपण पुढे बघणार आहोत. तर हा ही विहीर तुम्हाला मी दाखवते. आणि ही झाडं वहिनी तुम्ही लावलेत सर्व?
हम्म.
ही जी झाडं आता मोठी झाली ती तुम्हीच लावलेत ना सर्व?
तर ही विहीर आहे आणि ह्या विहिरीचं पाणी वहिनी वापरता पिण्यासाठी?
हो. पिण्यासाठी त्याच विहिरीचं पाणी.
तर ह्या विहिरीचं जे पाणी आहे पूर्ण जाळीने कव्हर केले सेफ्टीसाठी, वरून तार वगैरे लावलेली आहे. ह्याला रहाट पण आहे ज्याच्यातून म्हणजे पूर्वी आपण लेडीज काय करायच्या, बायका ह्याच्यातून पाणी ओढून काढायच्या, पण आता सर्व पंप वगैरे सिस्टम बनवल्यामुळे आता ते रहाटचा यूज होत नाही. आणि ही जी विहीर आहे खूप खोल आहे, पाणी पण खूप छान लागलेलं आहे आणि हे सर्व हे पाणी पिण्यासाठी वगैरे वापरतात. ही खूप सुंदर अशी झाडं बनवलेली आहे. तुम्ही सुपारीचं झाड बघू शकता, ज्याला खूप सुपाऱ्या धरलेल्या आहेत. नारळीची जवळजवळ नऊ ते दहा झाडं इकडे ब म्हणजे लावलेली आहेत, दादाने बोलला मला मगाशी. आणि केळीची पण काही झाडे आहेत. म्हणजे घराच्या अवतीभोवती घराचा जो पूर्ण परिसर आहे तो झाडांनी असा निसर्गाच्या सानिध्यात असं हे घर बांधलेलं आहे. घराची पूर्ण बॅक साईड बघू शकता. वरती वरती टेरेस म्हणजे टेरेसच्या खाली त्यांनी अजून एक माळा वाढवलेला आहे आणि तिथे सर्व रूम्स म्हणजे बनवलेले आहेत. त्याच्यावरती टाकी वगैरे पण बसवलेली आहे, जेणेकरून पाण्याचं शॉर्टेज वगैरे कधी होऊ नये. आता वरती जायचं. हा पाण्याचा बंब आहे आणि हा सर्व यांनी पाईप सिस्टम करून घेतलेली आहे, म्हणजे पाणी ओतण्याचा वगैरे प्रश्न येत नाही. आणि इथून इथे लाकडं वगैरे लावली की ते पाणी आपोआप गरम होऊन म्हणजे आपण यूज
नंतर मला सेंड कर नंतर.
बाथरूम मध्ये
करण्यासाठी बाथरूममध्ये डायरेक्टली येतं.
सगळं पाणी बिणी टाकतोय कुठं आहे बघ.
म्हणजे इन शॉर्ट बोलाल तर आपण जो गिझर वापरतो तर गिझरच्या ऐवजी त्यांनी हा पाण्याचा बंबाचं डायरेक्टली बाथरूममध्ये कनेक्शन करून घेतलेलं आहे. आणि हे खूप चांगलं आहे, कारण गिझरमध्ये शॉक वगैरे लागण्याची शक्यता असतात. तर हे गावाला आपल्याला ह्या ही पद्धत बघायला मिळेल आणि खूप सुंदर असं बनवलेलं आहे ह्यांनी. त्यानंतर ड्रेस नको काढू.
दिल्लीत जायचं आहे.
तर रोपं आणून ठेवलेली आहेत म्हणजे लावण्यासाठी, वाढवलेली आहेत.
नाही, वाढवलेलीच आपण इथे.
हा मग या. हा हा ही जी कुत्री दिसते तुम्हाला तर हिने आत्ताच नऊ पिल्लं दिलेली आहेत.
ही
नॉर्मली आपल्याला नऊ पिल्लं देणारी कुत्री खूप शॉर्ट अशी बघायला मिळते, तर ही आता जस्ट म्हणजे मला दादा बोलला की हिने नऊ पिल्लं दिलेली आहेत. तर युनिक अशी ही आपल्याला बघायला मिळते.
हम्म.
<laughs> गेली, तिला समज.
शुभम आणि हा इथेच राहतो. तर शुभम, तुला कसं वाटतं इथे इथे राहायला आवडतं तुला? तुझं गाव कुठलं आहे?
अ, माझं गाव अ, नांदेड आहे, प्रॉपर नांदेड.
ओके, हां,
आणि इथं राहायला मला चांगलं वाटतं आणि इथलं वातावरण पण अ, प्रसन्न आणि अ, सुंदर आहे.
सुंदर आहे. आणि शाळा कशी आहे इथे?
शाळा पण एकदम मस्त आणि कडक आहे.
ओके, शिक्षक कडक आहेत सर्व, पण तुला आवडतं म्हणजे ह्या वातावरणात राहायला?
हो.
ओके. आणि ही सिद्धी आहे, ही माझ्या दादाची मुलगी आहे. ही सिक्स स्टँडर्डला आहे आणि शुभमच्या शाळेत आहे. तर सिद्धी, तुला गोळवशीला राहायला आवडतं की लांजात राहायला आवडतं?
दोन्ही.
अच्छा, तर सिद्धी ही गोळोशीत पण ये- येऊन जाऊन असते आणि इथेही राहते. दोघं एकाच स्टँडर्डला असल्यामुळे जस्ट शाळेतून आलेली आहेत आणि मग ते व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणून मी त्यांना बोलले की शाळेचा ड्रेस काढू नका. तर अ, आता मी तुम्हाला इकडचं पण दाखवते. तर आजूबाजूला कसे असे घरं आहेत इथे, म्हणजे लोक इथे बोर होणार नाहीत. कोणाला कंटाळा वगैरे आला तर अ, काही सण वगैरे असेल तर बाजूला वगैरे इथे घरं आहेत म्हणजे समोरच, त्याच्यामुळे असं काही अ, भीती वगैरे पण नाही आहे आणि वातावरणही सर्वात बेस्ट आहे.
गाडी आली का फोन करू काढा.
काय फोटो घे ना जरा ना.
होय होय.
पण बंदच झाली.
हे घर जे आहे हे दोन हजार पाच साली जागा घेतलेली आहे ही आणि दोन हजार सात साली हे घर बांधून पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर मग थोड्या थोड्या डेव्हलपमेंट करून त्यांनी हे घर असं प्रॉपर असं निसर्गाच्या अ, सानिध्यामध्ये उभं केलेलं आहे. आणि अ, जो माझा दादा आहे तो शिक्षक आहे ओझरला. तर नॉर्मली ही शिक्षक लाईन बोलली जाते, सर्व शिक्षकांचीच घरं आहेत इथे. तर सुंदर असं हे घर तुम्हाला जर आवडलं असेल तर मला तुम्ही कमेंट करून सांगालच की तुम्हाला हे घर कसं वाटलं. आणि